छत्तीसगडमधल्या अबुझमाडमध्ये DRG जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत नक्षल कमांडरसह 26 नक्षलवादी ठार, एका जवानाला वीरमरण. दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका जगासमोर मांडण्यासाठी संजय कुमार झा आणि श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळ आज होणार रवाना. दहशतवादाविरोधात संपूर्ण देश संघटित, परदेशात सर्वपक्षीय खासदार केवळ देशाची बाजू मांडणार, सुप्रिया सुळे. दहशतवादाविरोधातल्या लढ्यात दिलेल्या पाठिंब्याबद्दल एस जयशंकर यांनी डेन्मार्कचे मानले आभार. भारत डेन्मार्क हरित धोरणात्मक भागीदारीबाबतही चर्चा. वक्फ इस्लाम धर्माचा अनिवार्य भाग नाही, सर्वोच्च न्यायालयात केंद्र सरकारचा युक्तिवाद. वक्फ सुधारणा कायद्याला स्थगिती द्यायला विरोध. पश्चिम बंगालमधल्या मुर्शिदाबाद हिंसाचाराबद्दल कोलकाता उच्च न्यायालयानं स्थापन केलेल्या तपास समितीच्या अहवालात पश्चिम बंगाल सरकारवर गंभीर आरोप. नॅशनल हेराल्ड प्रकरणाची सुनावणी सुरू. घोटाळ्यात प्रथमदर्शनी सोनिया आणि राहुल गांधी प्रथमदर्शनी दोषी असल्याचा ईडीचा युक्तिवाद. अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेअंतर्गत देशभरातल्या 103 पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचं पंतप्रधान उद्या करणार लोकार्पण. राज्यातल्या 15 स्थानकांचा समावेश. ज्येष्ठ खगोलतज्ज्ञ, विज्ञान प्रसारक आणि विज्ञान लेखक जयंत नारळीकर यांच्या पार्थिवावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि राज्यात आजही काही जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट. कोकण किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा. 24 मेपर्यंत समुद्र खवळलेला.